Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला पदार्थ उपवासाचा आहे. लवकरच नवरात्र सुरू होत आहे आणि नऊ दिवसांच्या उपवासामध्ये रोज वेगवेगळे काय पदार्थ खाणार, त्यासाठी आज मी तुम्हाला असा एकदम वेगळा पदार्थ करून दाखवलेला आहे. तुम्ही पूर्ण यूट्यूबवरती जरी याची रेसिपी सर्च केली तरी कुठेसुद्धा तुम्हाला हे असा पदार्थ सापडणार नाही. इतका छान हा पदार्थ आहे. अगदी त्याची भाजणी कशी करायच्यापासून ते पदार्थ कसा तयार करायचा इथपर्यंतचा पूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल कसं केलेलं आहे ते. आता इथे मी एक कप बारीक साबुदाणा घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा साबुदाणा असले तरी तो चालेल. आणि तो फक्त असा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं फक्त मॉइश्चर कमी करून घ्यायचं आहे, ओलसरपणा जो असतो तो कमी करायचा आहे. साबुदाणा आता प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि बरोबर त्याच मापाने एक कप मी राजगिरा घेतला आहे. राजगिरा घ्यायचा आहे, राजगिऱ्याच्या लाह्या नाही, तर हा राजगिरासुद्धा असा त्याच्या लाह्या फुटू द्यायच्या नाहीत, फक्त गरम करून घ्यायचा आहे. तो सुद्धा आता मी साबुदाणाच्या प्लेटमध्ये काढून घेतला आहे, त्याच्यातच काढून घेते. आता इथे मी वरीचे तांदूळ बरोबर त्याच मापाने एक कप घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला फक्त असं मॉइश्चर कमी करून गरम करून घ्यायचे आहेत. हे पहा, सगळं साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता आपण एक चमचा जिरं घ्यायचं आहे. जिरं तुमचं सर्व पदार्थ आहेत त्यानुसार तुम्ही कमी जास्त करून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा तुम्ही असं छानपैकी भाजून घ्यायचं आहे, ते सुद्धा याच्यात घालायचं आहे. आणि आता हे सगळं मिश्रण एकत्र करून ते छान थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच मग मिक्सरमध्ये तुम्ही हे दळून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमध्ये तुम्हाला दळायचं नसेल तर चक्कीमध्ये सुद्धा तुम्ही हे दळून आणू शकता. आणि ही जी भाजणी मी तुम्हाला दाखवलेली आहे तुम्ही जास्त करून ठेवलीत तरी चालेल, म्हणजे प्रत्येक वेळेस उपवासाला तुम्हाला नवीन भाजणी तयार करायला नको. आता मी हे जेवढं साहित्य दाखवले तेवढ्या साहित्यामध्ये माझी जवळजवळ पाऊण किलो भाजणी झालेली आहे. हे पहा, हे छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून जे घेतले ते चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे, म्हणजे वरती जे जाळं काही राहिलं असेल आणखीन कण ते चाळणीवरती निघून येतील आणि ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, हे आता जे वरती राहिले ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि पुन्हा त्याची पावडर तयार करून घेते. हे असं सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. ही अशी भाजणी तुम्ही जर तुमच्या आठवड्यातून दोन तीन उपवास असतील तर तुम्ही नक्की तयार करून ठेवा. आणि घरी केलेली भाजणी केव्हाही उत्तम चवीची आणि एकदम स्वच्छ पद्धतीने आपण तयार केलेली असते. आता ही भाजणी मी एका एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे जेव्हा कधी उपवासाचा मला काही पदार्थ करायचा असेल तेव्हा मी वापरू शकते. ही जवळजवळ माझी पाऊण किलो भाजणी तयार झालेली आहे. तर मग आता ह्याच भाजणीपासून आपण कसा मस्त पदार्थ तयार करायचा ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी तीन छोटे गोल बटाटे घेतलेले आहेत. खूप मोठे बटाटे घ्यायचे नाही आहेत, अगदी थोडे मीडियमपेक्षा थोडेसे लहान असे हे बटाटे घेतलेत आणि त्याची पूर्ण वरची साल अशी काढून घ्यायची आहे.
आणि हे बाऊलमध्ये पाणी घातलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे आणि आता त्या पाण्यामध्ये आपण ह्या बटाट्याच्या अशा छान बारीक बारीक गोल चकत्या कापून घेणार आहोत. आता हे मी हातावर कापून दाखवते तुम्हाला, मला हातावर कापायची अशी सवय आहे, तर तुम्ही असं खाली कटरवरती ठेवून कापलं तरी चालेल. हे पहा, ह्या अशा बारीक छान गोल चकत्या करायच्या आहेत आणि ह्या चकत्या एक दहा मिनटं ह्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. हा पदार्थ चवीला खूप छान लागतो. नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी, उपवासाचे आप्पे, उपवासाचे डोसे असे अनेक पदार्थ निघालेले आहेत, पण हा पदार्थ तुम्ही एकदा करून आणि खाऊन बघा आणि मला नक्की कळवा. आता या पदार्थाला नाव काय द्यायचं मला सुचत नाही आहे, तेव्हा नावसुद्धा तुम्ही मला नक्की सुचवा. आणि Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपीसुद्धा शेअर करा. सबस्क्राईब तुम्हाला एकदाच करायचं आहे. आणि आता आपण जी तयार भाजणी करून घेतली आहे ती एका बाउलमध्ये मी काढून घेते. तीन मोठे चमचे मी ही भाजणी मी या बाउलमध्ये काढून घेतली आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार लाल मिरची पावडर घालून थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि डोशाच्या बॅटरप्रमाणे याचं बॅटर तयार करायचं आहे. खूप जास्त पाणी एकदाच घालून पातळ करायचं नाही आहे, नाहीतर आपला पदार्थ चांगला होणार नाही. आता हे पहा, हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. अगदी आपलं जो डोसा करतो त्याचं पीठ कसं असतं तशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला उपवासाला चालत असेल कोथिंबीर तर घाला, नाही तर घालू नका. आणि ते झाकून ठेवायचं एक दहा मिनटं. दहा मिनटांनी मी झाकण काढून घेतलेलं आहे. आणि आता हे जे बटाटे आहेत ते बटाटेसुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. बटाटे पण आपण दहा मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवले होते. आता मी गॅसवरती पॅन ठेवले आणि त्याच्यावरती छान असं तेल स्प्रे करून घेतले. आता हे बटाटे जे आपण कापून घेतले ते तव्यामध्ये असे व्यवस्थित छान गोल आकारात लावून घ्यायचे आहेत. हे पहा, बटाटे आपले एकदम मध्यम आकाराचे होते आणि छान गोल होते, त्याच्यामुळे चकत्यासुद्धा बटाट्याच्या किती छान निघालेल्या आहेत. म्हणून असे बारीकच बटाटे घ्या, खूप मोठे बटाटे घेऊ नका, त्यामुळे मग पदार्थ तुमचा दिसायला चांगला दिसणार नाही. हे पहा, हे बटाटे मी व्यवस्थित याच्यावर लावून घेतले, त्याच्यावर पुन्हा असं तेल स्प्रे केलं आहे आणि हे बॅटर आपण तयार केले ते बॅटर याच्यावरती घालायचं आहे. खूप जास्त जाड थर घालायचा नाही आहे बॅटरचा, व्यवस्थित असं हे बॅटर घालायचं आहे, जरा पातळच थर घालायचा आहे, खूप जाड घालू नका, नाहीतर मग पदार्थाची चव चांगली लागणार नाही. आणि आता याच्यावरती मी चिली फ्लेक्स घालते. चिली फ्लेक्स चालत असेल तुम्हाला तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर घालून याच्यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. ते छान खालून मस्त फ्राय झालं पाहिजे. आता पाच मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊया. खालून ते छान फ्राय झालं असेल, वरून आता मी त्याला पुन्हा तेल स्प्रे करून घेतलेलं आहे. हे पहा, आता हे पटकन असं उलटं होतंय म्हणजे हे व्यवस्थित खालून फ्राय झाले. आता दोन्ही बाजूने पण आपण छान फ्राय करून हे मी आता प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे पहा, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतंय आणि हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. आणि चवीचं जर म्हणाल तर एकदम कमाल टेस्ट आहे आणि पूर्ण यूट्यूबवरती तुम्हाला अशी रेसिपी सापडणार नाही. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर रेसिपीचं नावसुद्धा मला सुचवा पदार्थाचं आणि चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.